Guys, welcome and welcome back to my channel. तर आज माझ्या घरी आहे हळदी कुंकू आणि माझ्या मदतीसाठी आलेली आहे वैष्णवी. तर बघू आज ती माझी किती मदत करते आणि काय काय ती मला आज साडी घालणार आहे, माझा मेकअपसुद्धा करणार आहे, रांगोळी काढणार आहे. तर बघूयात आज काय वैष्णवी माझी मदत करते. तर चल आता काय काय करायचं बोल.
नको, थांब जरा.
अगे ये ना. आणि ही आहे वैष्णवी, ही माझी खूप हेल्प करणार आहे. चल लागूयात कामाला. तर चला, मला आता दीदी साडी नेसवणार आहे.
तर बघण्याचं नाटक कर.
तर कोणती साडी नेसवतेस, कोणती साडी घालतेस,
तसं नको. बघतोय आम्ही अजून.
कोणती घालू कोणती घालू? तर चल, दिसतंय कोणती घालू, चॉईस कर ना,
मला ही वाटतेय.
काढ बरं.
थांबा दोन.
आणि तुम्हाला मी एक व्हिडिओ बनवेल साडी कलेक्शनचा, त्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ पण बनवेल.
आजचे दिवस माझ्याकडनं तर निघणार नाही, तूच काढ.
नाही तर ओके, ही
हम्म. हम्म.
चांगली वाट. तर दीदी मला ही साडी नेसवणार आहे.
हम्म.
हीच ना? डन.
हा.
तर चला आता आम्ही रेडी होतो, बघू कशी नेसवती आमची दीदी साडी. तर असा काष्टा तिने नेसवलेला आहे, किती छान नेसवलाय. कसा वाटतो लुक हा?
कंगवा.
ह्याची स्ट्रेटनिंगची कर्ल करतेस तू?
हम्म.
चालू करू
आपण बघ, हा करते.
बटन? काय कर, वरून नको घेऊ कर्ल, खालून घे.
हा, खाली.
चालू केला मशीन. Vaishnavi makeup artist. बघू आता फायनल लुक कसा आहे तरी. कर्ल चांगले वाटतील याच्यावर.
हम्म.
हा राईट राईट, कळालं कळालं. आले का?
First try.
First try.
हळू भाजेल. भाजलं का? हळू व्यवस्थित चटका केसांचा.
चटका ह्याचा.
हे घे ना, कंगवा घे ना, मग नाही जमणार त्याने.
नाही रे, होत नाही, थांब.
असं काहीतरी हे करायचं ना. ॲक्च्युली माझ्या केसांचं कर्ल झालंच नाही. खूप वेळ बिचारीने ट्राय केला पण नाही जमलं. तर मग तिने मग दोन टिकटॉकचे क्लिप लावले माझ्या केसांना आणि त्यानंतर मग मी मेकअप करायला सुरुवात केली. मला खरंच नव्हतं वाटलं की दीदी इतका सुंदर काष्टा नेसेल मला, कारण माझी खूप दिवसांपासून इच्छा होती काष्टा साडी नेसायची आणि मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदाच मी काष्टा साडी नेसलेली आहे.
कुणाचे? विचार.
आत्तूची केस विंचर. मितांश पण आलाय. मितांशचं बोरनान आहे. मितांश, हाय कर, हाय कर, हाय.
पडशी ना?
पडशील पडशील. जास्त ओव्हर नाही ना वाटणार?
बघू फक्त. बस का? नको, एकच घालायचं.
एकच घालूयात का?
हे काढू.
वरचं काढेल सूत्र.
मंगळसूत्र का? हे बघ, एक हा एक तर सेट ठेव, नाही तर एक छोटस मंगळसूत्र आणि एक गंठन तसा तसं घाल. त्यातलं दोन्हीतलं बघ कुठलं.
कसं चांगलं गळ्यातलं मंगळसूत्र मेन महत्वाचं आहे. तर बघा माझा फायनल लुक किती छान कसा दिसतोय लुक. तर चला आता आम्ही स्वयंपाकाची पण तयारी करून घेतो. पहिलं फोटोशूट करून घेतो, फोटो काढतो. उजेड आहे तोपर्यंतच काढता येणार आहेत व्हिडिओ वगैरे आम्हाला. मग आम्ही व्हिडिओ आणि फोटो वगैरे काढून घेतो आणि संध्याकाळी जेवायला पावभाजी करणार आहे. तर सुवर्ण आली आहे, ती मदत करते मला. तर आज मितांशचं bornahan पण आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं आमची आता दोन्हीची पण तयारी चालू आहे. कारण एक तर स्वयंपाकाची तयारी करते, मग मी आल्यानंतर फोडणी दिली. मितांश काय करतोय बाळा तू?
हा काय करतोय?
त्याची तर किती छान मदत असते दरवेळेस, माहिती आहे का? खूप सुंदर. मितांश होय, काय करतो तू बाळा?
मी कांदा कापते.
कांदा कापते अहो. तर चला आज नुसती पावभाजी करणार आहे, जास्त स्वयंपाकाचा गोंधळ नाही करत बसणार आहे. हळदी कुंकांना बायका. तर सुवर्णाने भाज्या सगळ्या कटिंग करून ठेवलेल्या आहेत. आता ती कुकरला लावेल आणि मी आल्यानंतर फोडणी देईल. तेवढी तर माझी मला मला खूप मदत होते तिची पण.
तर स्वयंपाकाची तयारी करतायत आणि जास्त काही स्वयंपाकाला करणार नाही, पावभाजी करणार आहे, जास्त गोंधळ करणार नाही स्वयंपाकाचा, कारण बायका पण येतील आणि मितांशचं bornahan पण आहे, त्याच्यामुळे सगळा गोंधळ एकदमच करणार नाही आहे. तर बारकी का ह्याची पीठ चाळायची,
गाळणी आहे का?
गाळणी आहे ना चहाची.
मग ती गाळणी बघ.
ठीक बोलत तर आता सगळी तयारी झालेली आहे. आता मी पावभाजी करते, भाजी करून घेते, म्हणजे मग नंतर गोंधळ नको व्हायला.
झालं.
छान काढली ग, मस्त. खूप हेल्प होते बाबा तुझी खरंच. हा ह्याचा करायचं इकडे इकडे तुझं bornahan करायचं ना बाळा, मग इकडे आपण छानपैकी करायचं. ये ये आता छोटी छोटी दादा भैयू येणार आहे, दीदी येणार आहे, चल bornahan करायचं.
घेऊन ये थोड्या वेळाने.
चिकू bornahan आहे हा, ये थोडा आणि पोरांना घेऊन काय
ओके.
हे बघ ह्याचं bornahan करायचं. हा
हो ना.
ये तू थोड्या वेळाने. हा काय काय
माझी फ्रेंड्स फ्रेंड्स.
हा तुझ्या फ्रेंड्सला पण घेऊन ये. काय झालं तुझं, झाली का तयारी?
चालू आहे.
तर बोरणांची पण तयारी झालेली आहे. हे किती छान आहे बिस्किट, लहानपणी खूप खायचो असले. हा ना, आठवण लहानपणीची ना ह्या बिस्किटांची.
काय भांडी घासायची का?
काय
भांडी घासायची का?
भांडी कोण घासणार आहे?
नाही, तू नाही, मी नाही घासणार, मी फोटो काढते.
मग खाली उतर चल, मी घासणार, तू नाही ना घासणार आहेस भांडी, उतर खाली चल.
आई आई, माझं काम आहे.
काय काम आहे?
नाही, माझी खूप थंड आहे ना, खूप थंड होईल ना.
उतर खाली चल पटकन.
आई ती कशासाठी?
हा कसा बोलतोय बापरे, एवढूस जीव आहे, उतर खाली चल. अरे वा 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 वा, चला तयारी पण झालेली आहे.
भांडी कोणी घासत नाही, भांडी कोणी घासत नाही.
चला आता ह्यातले चॉकलेट कोण उचलणार आहे? चॉकलेट कोण उचलणार? उचलणार ना? चला चल, ह्याला दागिने घाला हलव्याचे. ये आत्ताच नाही काढायचं.
या. मम्मी, तू कोण ना?
काय सर मितांश, इथे बसायचं नाही, इथे कोण बसणार आहे? चला बसा. हा अरे आत्ताच खायला लागलास मितांश, तर आत्ताच खायला लागले काय?
बघू लावलेला मग फोटो.
काय रे मितांश?
हा वाटतं.
तर हे डेकोरेशन करून झालेलं आहे आणि हे वाण सुवासिनींना देण्यासाठी आणलेले आहेत हळदी कुंकूसाठी.
लांब वाटतं तसं. आलो पण होय, आम्ही एका दिवशी चालतो आहे का नाही 1 तारखेला.
तू अजून दाखवू ना, दाखवू ना.
नको नको.
ए पोरींनो या.
भाव झाला ना
आणि कोण दादा वगैरे छोटी मुलं आहेत का? मुलं नाही, सगळ्या मुलीच आहेत. बरं या.
आली.
खायला सुरू केले. काढा नाही ह्याचं एक असं खातो स्वतः खातो मुरमुरे.
अरे किती छान छान फोटो काढताना अजिबात तोंड दाखवत नाही.
दिलं पाहूया.
आई दीदीला देतो का? चला
कुठे आहे हो?
ये मितांश सर, तू खाऊन घेते का?
ऐका ना,
घे. हाच मिक्स करतोय बघ. हा तर तू सगळं बाळा खा, पोरांना नको ठेवूस. धर घे ओवाळून चल.
हातानेच टाकायचं मग. ग्लास आणले ना, त्या बाउल ठेवू का तिकडे तोपर्यंत?
पहिले हे कर ग्लास. आणि पोरांनो त्याच्या डोक्यावर टाकलं ना की सगळ्यांनी चॉकलेट घ्यायचे.
सरक बरं जरा.
काय सगळ्यांनी घ्यायचे, खाली पडले की पटापटा उचलून घ्यायचे.
खाली दादू,
चला बघू कोण पटापटा घेताय. चला चला मितांश असं इकडे बस,
हे घालायचं ना.
दादू इकडे तोंड कर.
तोंड करून इकडे तोंड कर इकडे.
बाई मी तुला लय वळवणं लय अवघड आहे.
सुवर्णा त्याला इकडे घे.
दादू इकडे बघ,
तुला घालायचं
लहान मुलांचं
आतू इकडे
का? हिला
कसं असतं.
तोंड बघ, इकडे तोंड कर.
देऊन टाकते मी. हिला देऊ तुझं?
इकडे तोंड कर इकडे.
ऐक ना
हा धर ग तू घे.
भांडा असं ठेव.
बबू, मागे सरक, तू मांडी घालून बस आधी.
पाटावर बस, पाटावर बस नीट बाळ, पाटावर बसायचं.
हे का नाही घातलंस तू? डोक्यावरून का काढलं?
त्यांनी सगळंच काढत होता ते ठेवले.
काहीच ठेवत नाहीये.
दे आपण घालूया.
डोक्याचं पण काढले त्यांनी, सरळ बसून देत.
घालायचं हे?
छान दिसतंय बेबी, घाल ना. तुझंच आहे ते, तुझंच आहे.
आता त्यो ना
आई काय
मी तू सरळ बस.
मित्रांच्या काय माझ्याकडं.
मितांश, ए मितांश
मितांश
ह्याचं वेगळंच काम सुरू.
चल जसं
शांत बस.
तो काही संपेपर्यंत नाही हे करत आहे.
नको नको नको, असं राहू दे नाही त्याच्यात.
एक एक ट्राय कर घालून. नको घालू, एकच मिनिट, एकच मिनिट राहू दे, एकच मिनिट.
जाऊ दे, नको म्हणतोय तर जाऊ दे, नाही ऐकणार आहे.
हे पाहिजे तुला? हे हे पाहिजे का?
हा त्याच्या हातात दे. हा तसं चॉकलेट नाही खायचं, ते काढायचं कवर.
नुसतं चॉकलेट आणलं, जास्त चॉकलेट नको. आता पेढा खाल्ला लगेच चॉकलेट. दादू
तीन तीन झाले.
अरे समोर बघ ना.
मितांश, अरे वरती तरी बघ.
मितांश.
मितांश,
मी काय
ते चॉकलेट संपेपर्यंत काही सोडतच नाही, खालीच बघणार आहे. थांब.
कसलं झालं हे बघ, इथलं पण झालं.
तोडलं ना. अरे वरती बघ की दादू.
तोडलं तू हे? हा, तोडलं. खूप सिंपल होतं.
हे बघ, इकडे बघ. अरे इकडे बघ की. अरे इकडे बघ की, ओवाळते दादू मी तुला. घे घे घे. हा हा हा, ते खाली बघ त्यांचं पोरांचं. घे त्यातलं, चल धर.
दिदे तू फिरत.
आई किती गोड गोड खाते बाबा. तिळगुळ घ्या, गोड बोला.
खाऊ नको चिकू, खाऊ नको चिकू, खाऊ नको.
धर दिदू.
थांब थांब, सरक सरक.
गोष्ट केलं.
अगं सगळ्या तुमच्यासाठीच आहे ते, सगळ्यांसाठी.
तुमच्यासाठीच आहे बाळांनो.
ए मारायचं नाही तिला.
तुम्ही
मारायचं नाही.
ए मारायचं नाही.
ए दादू, सगळ्या सगळ्या गर्ल्स आहेत.
किती आगाव आहे.
सगळ्यांना म्हणतोय खाऊ नको.
सगळ्या गर्ल्स खाऊ दे दादू, खाण्यासाठीच आहे ते.
धर, हे खा, हे खा.
येलो अजून.
चला आता पटपट पटपट कोण कोण चॉकलेट उचलताय ना बघा.
मज्जा ए मज्जा करायची.
ए मज्जा मज्जा.
ए नाव नाव.
अरे घ्या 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 घ्या, पटकन घ्या, पटकन घ्या.
ए, ह्याच्यातले नाही घ्यायचे.
अरे घ्या घ्या घ्या.
ए
अरे
ए अरे, माझ्या ह्याच्यातलं का घेतेस?
कोण कोण घेतय, कोण कोण घेतय?
किती
अरे स्वतःच्या हाताने मज्जा येते ना दादू, मज्जा येते ना.
तू आंघोळ करतो बाबू? तू आंघोळ करतो?
किती चॉकलेट पडले?
चला आंघोळ घाला, आंघोळ घाला बाळाला.
पहिल्यांदा हसला असेल बाबा.
मागच्या वेळेस खूप रडत होता आहे ना, आज हसलाय. घ्या घ्या घ्या, कोण किती घेतय, चला धरा धरा.
ए लुटा लुटा चॉकलेट.
सगळे चॉकलेट घेतलं.
दीदी,
दादू तुझ्या हाताने नको टाकू.
हे बघ, अरे हे.
थांब थांब, अग, अग, अग.
हा.
थांब थांब थांब.
अरे दीदी दीदी दीदी, आता तुला आंघोळ घालणार आहे.
अग, अग, अग.
आणखीन
अगं गोळा करत असं उचलायचं पटकन पटकन उचला.
अरे आज किती खुश आहे तो.
त्याला पण खेळायला भेटतंय ना.
फर्स्ट टाइम त्याला, नाही तर मागच्या वेळेस किती रडत होता तो. बापरे. हे बघ, स्वतः स्वतःच्याच हाताने घेतोय.
स्वतःच्या हाताने डोक्यावर. ये ग ये.
त्याची तोच आंघोळ करतो. ये.
आता माझं
अरे आता मम्माला आंघोळ घालू दे, चला.
मी एकदा घालते ना दादूला, मी एकदा घालते ना.
किती चॉकलेट वाटी नाहीये.
खिशात ठेव, खिशात ठेव, तुझ्या खिशात ठेव.
हा चला. अरे
ए, तिला पण बसून द्या. बस इथं, बस.
ये शंभो.
इथं बस.
शंभो शंभो.
म्हणून तू हे कर ना.
तू पण घे जा.
घे ना की. हं.
मस्त मस्त आंघोळ झाली.
चला झाली आता.
चॉकलेट.
चला सगळ्यांनी ह्यातले चॉकलेट काढून घ्या, बिस्किट काढून घ्या.
डोक्यात.
अरे, हिला पण द्या.
अरे अरे काय झालंय, काय चाललंय यार मितांशचं काय खरं नाही बापरे.
अगं ही लेट आली, हिला पण चॉकलेट द्या सगळ्यांनी एक दोन दोन.
ए हिला पण, लाडूला पण द्या. लाडू घे बाळा त्यातले चॉकलेट.
चार झाले.
हाय ते बघ तिथे पाटावरती किती आहेत.
तीस
इथे बघ की किती आहेत, हे बघ इथे बघ.
तीस. माझं नाही घ्यायचं.
हा लाडू त्यातलं घे चॉकलेट.
घे ना, आहे ना.
दीदी.
एक दोन दे ग बाळा हिला. धर, तुला देते हा.
हे आता संपतोय का नाही? तुझी आंघोळ संपती का नाही? ए बघा, हे बघा, डोक्यावरती घेतोय.
कागदामध्ये दे त्यांना खेळते.
चला, झाली आंघोळ झाली बाबा मितांश दादाची आमच्या. तर मितांशचं bornahan झालेलं आहे आणि त्यांनी आज अजूनही तर खूप मजा घेते बोरणांची. मागच्या वेळेस खूप रडत होता. हे काय, हे काय, हे काय? अरे अरे, हो हो, हो, हो. खेळ खूप छान चाललाय काय? बस बस अरे बस बस.
भरता नाही येणार पटकन, बास.
बस बस.
इकडे ये रे दादू. तर आपण कमी करू.
तर आता bornahan झालेलं आहे आणि आता मम्मीपासून मी हळदी कुंकाची सुरुवात करून घेते. तिळगुळ घ्या, गोड बोला. आमचं तिळगुळ सांडू नका आणि आमच्या संगे भांडू नका. थांबा.
माझं पिल्लू.
धर.
हा, ते काय पोरगी आहे का तू?
तिळगुळ खाते.
असं नाही करत का तुम्ही? पूजिताने सारखं पदराला पदर लावायचा.
नाही.
खाल्लं का त्यांनी मला कसं केलं?
हा का? मला नाही केलं तसं.
सॉरी.
तिळगुळ सांडू नको आमचं.
हे घे बाळा.
भांडायला येऊ द्या.
थोडं थोडं घेते. हात चिकट होतो.
हो का? थांबा दिली. Welcome.
हे घे दादू.
छोट्या मुलीला बोलवलं होतं इकडं.
अरे माझे.
नको नको.
माझी
इकडे इकडे इकडे.
आमचं आम्हालाच द्यायचं वगैरे तिनेच नेसवली.
तिळगुळ घे, गोड गोड. थोडे ठेवून घेते.
हो, चालेल.
मितांश, पडशी ना तू.
मग आले म्हणजे इकडे बोलवलं तुम्ही विचारामध्ये पण मला.
आव नाही.
बाहेर गेलेत म्हणजे.
कुठे पाहिजे? दे दे मला. दे दे मला करतो.
तिळगुळ घ्या, गोड.
हो.
तिळगुळ सांडू नका.
तोंडाचं टाकू डायरेक्ट, सगळं सांडणारच नाही.
मी टाकू का तुम्हाला?
अरे अरे अरे, क्लोज करा फोटो. पैसे दे पैसे, हे नको देऊ.
हम्म.
धरून ठेवलं नाही तर पळायला ते पाय नाही, पाय नाही बाबा.
असू दे.